हॅलो गाईज, आम्ही आज आलोय जुहू बीचला. हे आमच्या मागं तुम्हाला दिसू शकतो जुहू बीच आहे. आणि आज जुहू बीचला येण्याचं स्पेशल रिझन म्हणजे आमचे स्पेशल गेस्ट दीपाली, माझ्या आत्याची मुलगी आहे. आज आमच्याकडे आली होती जुहू, म्हणजे आमच्याकडे आली होती. आम्ही बोललो की तिची विजिट थोडीशी स्पेशल करूयात आणि मग आम्ही जुहू बीचला आलोय. आणि जुहू बीचला जनरली आम्ही येतो, पण आज अजून एक स्पेशल ॲड ऑन आहे. तर आज आम्ही घरून जेवण बनवून आणलंय आणि आज आम्ही इथं खाणार आहे. तर दीपाली, मी सर्व करते तोपर्यंत तू सांग तुझा how is your experience?
माझा एक्सपिरियन्स खूप छान आहे, खूप छान वाटतंय, रिलॅक्स.
आणि जुहू बीच म्हणजे छान आहे, म्हणजे आम्ही जो एरिया चूज केलाय ना तिकडे अशी शांतता आहे खूप आणि असं क्लीनलीनेस आहे आणि म्हणजे नाही का असं खराब वाटत नाहीये की बाबा आपण कुठं काय बसून खातोय. हे बघा, तुम्हाला आमची तयारी पण दाखवते. आम्ही इतक्या बेसिक बेसिक गोष्टींपासून लक्ष दिले. ह्याच्यामध्ये आम्ही पावभाजी आणली, इतकी सुंदर अशी पावभाजी, पावभाजीचा हा चमचा, हे आमच्या तिघांची तीन भांडी, ह्याच्यामध्ये आम्ही कांदा आणि
लिंबू.
लिंबू आणि कांदा आणलाय. आणि अजून एक जे मेन पावभाजीचा पाव आहे <laughs> तो सुंदर प्रकारे पॅक करून
आणि ढांटडा.
सुंदर प्रकारे पॅक करून आम्ही घेऊन आलोय. आता let's आणि हा अजून एक म्हणजे किती छोट्या छोट्या गोष्टींवरती आम्ही लक्ष दिलंय.
आणि main
चीजचा क्यूब घेऊन आलोय आणि सोबत ती खिसायला खिसणी पण घेऊन आलोय.
खिचडी पण घेऊन आलोय.
इतक्या बेसिक बेसिक गोष्टींवरती लक्ष दिलंय. तर चला आता आपण सर्व करून घेऊयात.
सर्व करूया.
दीपू करतो ह्याच्यामध्ये टाक, मी चीज हे करतो.
एक मिनिट हा. बोलते.
बोल.
एकदम मस्त मस्त गरम गरम पावभाजी,
<laughs> गरम गरम आम्ही थोडीशी थोडीशी गार करून प्लास्टिकच्या भांड्यात आणली. <laughs> हा गरम आहे अजून.
पण तरी ती अजून गरम आहे.
आणि आम्ही जुहू बीचच्या जवळच राहतो असं तुम्हाला आतापर्यंत समजलंच असेल की आम्ही जुहू बीचच्या थोडंसं जवळ राहिलं, कारण इतक्या वेळा जुहू बीचला काय झालं की जुहू बीच, काय झालं की जुहू. आणि पाव आम्ही काय साधे सुद्धा आणले नाहीयेत, आम्ही तुपामध्ये मस्तपैकी भाजून पाव आणले.
आणि माझा जुहू बीचला यायचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, मला खूप छान वाटतंय.
कान आणि <laughs> आणि चांगलं म्हणजे असं छान आहे, काहीतरी वेगळं करतो ना ती इकडं कसं आम्ही चीज खिसतोय ते.
नियोजन एकदम ओके आहे.
नियोजन एकदम एकदमच ओके, एकदमच स्ट्रॉंग नियोजन आहे आमचं.
दिसायला पण पावभाजी छान दिसती आणि टेस्टला तर शंभर टक्के चांगली असणार.
हा दिसायला पण छान दिसते. <laughs> एवढा कॉन्फिडन्स बघून मला आता लयच आता <laughs> नाही पण खाऊन कळवणारच, पण दिसायला पण छान.
खाऊन सांगतोच, कळवतोच तुम्हाला
खरंच आपल्याला जरा टेक्निक जुळली बरं का आता पावभाजीची.
पावभाजीची. आणि पावभाजी बनवली आहे मास्टर शेफ वर्षा हिने,
मास्टर शेफ मास्टर शेफ.
पावभाजी स्पेशल. आणि
आणि आजचं स्पेशल आपलं गेस्ट अपिअरन्स आहे दीपाली निकम. तर आज दीपाली निकम आपल्याला टेस्ट करून सांगतील की फर्स्ट पावभाजीची चव कशी लागते आहे. हे घ्या जरा पाव आजच्या दिवस हातातच घ्या, <laughs> आपल्याकडे सोय नाहीये. आणि लिंबू हे कांदा टाकू?
आपल्याकडं हो टाक,
कांदा लिंबू पण आले सांगते.
हो कांदा सांगितलं की कांदा लिंबू, लिंबू पिळायचा असेल तर पिळ, पण नंतर पिळ मग.
चांगलं थोडंसं घेते.
थोडंसं लिंबू पिळलेलं आहे, थोडासा कांदा टाकलेला आहे. आम्ही पण अशा पद्धतीने आपण आता पावभाजी खायला सुरुवात करणार आहे.
अशा पद्धतीनं
आणि चीजनं तर एक्स्ट्राच हे ऍड केले. How is it?
खूप सुंदर, खूप सुंदर, जेन्युअनली खूप छान झाली आहे.
Genuinely सांग, जेन्युअनली.
प्लीज गाईज, ह्याची रेसिपी सांगितली का तुम्ही तुमच्या ब्लॉग?
<laughs> नाही, अजून नाही सांगितलं.
प्लीज सांगा, ह्याचा एक ब्लॉग बनवा, खूप सुंदर झालेले आहे.
<laughs> नक्कीच नक्कीच या. आता आता आम्ही आता आमची पावभाजी एन्जॉय करतो. पावभाजी झाल्यानंतर तुम्हाला आम्ही दाखवतो की आम्ही अजून काय काय हे करतोय. हा डबा फुल भरून आणला होता एक लिटरचा, तीन माणसांनी मिळून ओके करून टाकलाय. ही भाजी एकदम फस्त आहे, तुम्ही आतमध्ये बघू शकता.
एकदम फस्त,
सुंदर प्रकारे समुद्राच्या ल- लहरींकडे बघत बघत जेवणाचा आस्वाद घेतला.
एकदम लाईफ टाईम एक्सपिरियन्स भेटलेला आहे.
खरंच खरंच माझ्यासाठी पण मी पहिल्यांदाच असं काहीतरी एक्सपेरिमेंट केलाय. लास्ट टाइम माझ्या डोक्यात होतं की अं, भेळ वगैरे काहीतरी करून आणावीत, पण ते झालं नाही. आज आपल्याच्यानं झालं, ते पॉसिबल झालं, जमलं. तर ठीक आहे, आज दीपाली सोबत झाला.
मस्त.
दीपालीसाठी पण तू पण जुहू beach first time with pav bhaji.
First time Pav bhaji.
आज दीपालीला बऱ्याच नवीन गोष्टी ट्राय कराव्या आज अं, तसला एक्सपेरिमेंट.
मेट्रोने मी फर्स्ट टाइम प्रवास केला, लोकलने फर्स्ट टाइम प्रवास केला.
हा
मी पहिल्यांदा, म्हणजे मी आयुष्यात दुसऱ्यांदाच मुंबईला आले.
हम्म.
छान गेला आजचा दिवस आणि दिवसाचे स- शेवट पण खूप सुंदर.
मस्त. येस. आता नमस्कार मंडळी, जर आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असा सुंदर सुंदर कॉन्टेंट तुम्हाला बघायला भेटणार आहे. लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा, आपण ही सिरीज खूप छान प्रकारे कंटिन्यू केली. असेच तुमचे सपोर्ट राहतात म्हणजे आपण हे नाईन्टी डेजचं पूर्ण चॅलेंज कंप्लीट करूयात. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.